सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, भवानी.
राज्यातील malvan येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर आमदार ashutosh kale यांच्या नेतृत्वाखाली rashtravadi काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malvan येथील राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला भव्य पुतळा सोमवारी दुपारी कोसळला. पंतप्रधान मोदी यांनी गत डिसेंबर महिन्यात या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. त्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कोपरगाव शहरातही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या गेटसमोर आमदार ashutosh kale यांच्या नेतृत्वाखाली rashtravadi काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर घटनेला जबाबदार असणाऱ्या सर्व संबंधितांची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे भव्य स्मारक पुन्हा उभे करावे, अशा मागण्या आमदार ashutosh kale व कोपरगाव rashtravadi काँग्रेस पार्टीच्या वतीने एका निवेदनाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शासनाकडे करण्यात आले आहे. सदरचं निवेदन तहसीलदार महेश सावंत यांनी स्वीकारलं आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार ashutosh kale यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करण्यात आला आहे. यावेळी rashtravadi काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे काही दिवसापूर्वीच त्या ठिकाणी उभारलं गेलं होतं आणि ते आता कोसळले असल्यामुळं या घटनेचा मी rashtravadi काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो. मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांच्यावर कठोरची कठोर कारवाई त्या ठिकाणी व्हावी आणि परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभारावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद. या घटनेचा आम्ही निषेध करतोय. आम्ही जरी सत्ताधारी पक्षामध्ये असलो, ही घटना निंदनीय आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारलं जातंय आणि काही दिवसातच त्याच्यामध्ये ते कोसळतंय. हे करणारे जे आहे त्याच्यामधले कॉन्ट्रॅक्टर असतील, कन्सल्टंट जे कोणी असतील, यांनी त्यांचं काम जे असेल ते चोखपणाने केलेलं नाही म्हणून ही घटना घडली, म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.